संत आंद्रिया चर्च शरणपूर यांच्या एकशे तेहतीसव्या वर्धापन दिनानिमित्त व तसेच church of north India C N आयच्या पंचावन्नव्या वर्धापन दिनानिमित्त आनंद महोत्सव सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. त्या अंतर्गत संत आंद्रिया तरुण संघ आयोजित एन सी पी एल तीन Nashik Christian Premier League season तीन क्रिकेट स्पर्धेला उत्साहात सुरुवात झाली. ही स्पर्धा बावीस आणि तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाली. कार्यक्रमाचे उद्घाटन priest in-charge reverend Philip Vora व मुख्य अतिथी माजी नगरसेवक समीर कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सदर क्रिकेट स्पर्धेचे ध्येय उद्दिष्ट प्रिस्ट इन्चार्ज रेव फिलिप वोरा यांनी सांगितले. तसेच या स्पर्धेतील खेळाडूंनी यातून काय शिकावं याचे मार्गदर्शन मा-, माजी नगरसेवक समीर कांबळे यांनी केले. दरम्यान या प्रसंगी संत आंद्रिया चर्च सी एन I Nashik शरणपूरचे priest in-charge reverend Philip Vora तसेच सेक्रेटरी अभिजित पवार, उदय खरे, अभय मस्के, दीपक कांबळे, नोबेल मताईस, ऑल्विन आवाड, सतीश मस्के, कुणाल भंडारे, अजय श्रीवास्तव, रॉनी पवार आदी मान्यवर उपस्थित होते. दरम्यान या स्पर्धेतील पारितोषिक प्रथम पारितोषिक एकतीस हजार रुपये, द्वितीय पारितोषिक एकवीस हजार रुपये, तृतीय पारितोषिक अकरा हजार रुपये व तसेच एंट्री फी दोन हजार पाचशे असून यामध्ये विशेष पुरस्कार बॅट्समन, बेस्ट बॉलर यांना देखील बक्षीस देणार असल्याचं आयोजकांनी सांगितलं आहे.
पित्याच्या, पुत्राच्या आणि पवित्र आत्म्याच्या नावामध्ये. सन्माननीय खेळाडू मित्र, संत अंद्रिया चर्चच्या एकशे तेहतीसाव्या वर्धापन दिनानिमित्त church of north India C N आयच्या पंचावन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त आपण हा छोटासा एक कार्यक्रम या ठिकाणी घेत आहोत. खरं तर संपूर्ण आठवडाभर कार्यक्रम आहे, परंतु सुरुवात तरुणांपासून आहे, आपल्या लेकरांपासून आहे, माझ्या भावांपासून आहे आणि नक्की याचा उद्देश आणि हेतू एकच आहे की आम्ही सर्व ख्रिस्तामध्ये एक आहोत. जरी आम्ही वेगवेगळ्या ठिकाणचे आहोत, आज, आज मी देवाला धन्यवाद देतो की या सेंट थॉमसची मला वाटतं चौथी वेळ आहे, अ, सामन्यांची, बरोबर आहे, आणि आपली तिसरी वेळ आहे. या चारही वर्षांमध्ये किंवा तिसऱ्या तीन वर्षांमध्ये पहिल्यांदा आपल्या सोबत अहमदनगर आणि जालनाच्या टीम आहे. जोरदार टाळ्या आपण वाजवूया. आणि हे करण्यासाठी ऑर्गनायझरला यश प्राप्त झालेलं आहे म्हणून मी देवाला धन्यवाद देतो. आणि जितकं आम्हाला आपणासाठी करता आलं, देवाचं प्रेम देता आलं, तितकं आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण एक आहोत, एका ख्रिस्ताच्या रक्तामध्ये आपलं नातं आहे, त्या नात्यामध्ये आपण एकमेकांना घनिष्ठ करून ठेवलेलं आहे आणि म्हणून देवाचं गौरव आपल्याद्वारे व्हावं यासाठी आपण या ठिकाणी एकत्रित आलेला उद्देश खेळ आहे फक्त, मात्र त्याच्या पाठीमागचा महत्वाचा उद्देश जो आहे की आम्ही सर्व एकत्रित आहोत आणि एकत्रित प्रभूचं कार्य करायचंय. सो तुम्हा सर्वांना मे गॉड ब्लेस you. खूप खूप शुभेच्छा. चांगलं खेळा, हारजीत होते रहती है आणि चांगलं धावा, परंतु मुद्दामून पडू नका, है ना. आणि खूप सुंदर तुमच्यामध्ये गट्स आहे, कलागुण आहे आणि प्रभू तुम्हाला खूप खूप आशीर्वाद देवो. May God bless you.
व्यासपीठावर असलेले आमचे प्रेरणास्थान सेंट अँड्रूज चर्चचे प्रिस्ट इन्चार्ज, इतरही पाळकवर्ग, संत आंद्रिया चर्चची ट्रस्ट आणि चर्च कमिटी, आपण एका वेगळ्या उद्दिष्टाने जे सर्व बंधू इथे उपस्थित झालात, तुमच्या सर्वांचं नाशिकमध्ये आणि या खेळाच्या मैदानामध्ये स्वागत करतो. बघा, आपण पाळक साहेबांनी बरोबर सांगितलं की हा जरी खेळ असला, सामना असला, तरी याच्या मागचं उद्दिष्ट हे वेगळं आहे. ख्रिश्चन तरुणांना एकत्रित करणं, त्यांच्या कलागुणांना वाव देणं हा या मागचा उद्देश आहे. निमित्त आहे चर्चच्या वाढदिवसाचं. एकशे तेहतीस वर्ष पूर्ण झालेली आहेत संत आंद्रिया चर्चला आणि तो एक सण आपण साजरा करत असतो. संपूर्ण आठवडा वेगवेगळ्या कार्यक्रमांनी, भरघोस कार्यक्रमांनी भरलेला असतो. एक उत्साहाचं वातावरण शरणपूरमध्ये तयारीला चालू होते. ती नाताळाची तयारी आजपासूनच चालू होते आणि अशामध्ये तरुणांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी, ख्रिस्ती तरुणांमध्ये एकमेकाबद्दल प्रीती निर्माण होण्यासाठी आपण हे सर्व सामने भरवत असतो. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की समोर जो खेळतोय तोही माझा बंधू आहे आणि मी त्याचा बंधू आहे. कोणी मॅच जिंकलं, कोणी हारलं, कोणी थोडासा रागटपणा केला तर अजिबात ती गोष्ट मनावर घेऊ नका, कारण जिंकणारा सुद्धा ख्रिस्तामध्ये तुमचा बंधूच आहे. रक्तात नसेल परंतु ख्रिस्तामध्ये तुमचा बंधू आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळं खेळीमेळीच्या वातावरणात अगदी प्रेमाने जिंकला तर त्याचं कौतुकच आहे, परंतु जर मॅच हरलो आपण तरी त्याच्या पाठीवरती जिंकणाऱ्या संघाने शाबासकीची थाप ही द्यायचीच आहे, कारण तो खेळला नसता तो तुम्ही जिंकले नसते. त्यामुळे जितके स्पर्धक येतील, जितके काही संघ येतील, या सर्व संघांचं स्वागत यामधून फक्त आणि फक्त ख्रिस्त गाजू द्या. तुमच्या आमच्या वागण्याच्या वागण्यातून, आचरणातून फक्त आणि फक्त ख्रिस्त गाजू द्या. आणि ज्या वेळेला या मॅचेस संपून आपण घरी जाल त्यावेळेला इथल्या गोड आठवणी आपल्याबरोबर आल्या पाहिजेत. पुढच्या वेळेला इथे येण्याची आपली ओढ तयार झाली पाहिजे. अशा स्वरूपाच्या मॅचेस इथे होऊ द्या. जय ख्रिस्त.
Lokshastra News साठी बंटी आडाव, नाशिक.